AVP Nashik TV हमेशा सच के साथ.
भद्रकाली पोलीस स्टेशनच्या माध्यमातून एक मोठी कामगिरी करण्यात आली आहे. कलम 395 आणि 452 मधले सराईत आरोपींना पोलिसांनी गजाआड केले. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक 1 ऑगस्ट 2022 रोजी 4 महिला व 8 ते 10 पुरुषांनी नानवली भागात राहणाऱ्या सरफराज पठाण यांच्या घरात बळजबरीने घुसून लुटमार केल्यामुळे या संदर्भात भद्रकाली पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान कलम 395, 452, 143, 147, 149, 135 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यातील 2 आरोपी, एक साजिद अल्लाउद्दीन शेख राहणार वडगाव, 2 नरसिंग जमीर शेख राहणार खडकाली यांना दिनांक 12 ऑगस्ट 2022 रोजी कोर्टासमोर हजर करण्यात आले होते. या दोन्ही आरोपींना 16 ऑगस्ट पर्यंत 4 दिवसाची पोलीस कोठडी झाली असून यामधले 8 ते 10 जण अजून फरार आहेत. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या माध्यमातून चालू आहे. ही कामगिरी भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली API Bidkar police अंमलदार मुजहिद सय्यद व यांचे साथीदारांनी केली आहे. या संदर्भातील पुढील तपास सुरू आहे. तसेच फिर्यादी सरफराज पठाण यांनी आपले मनोगत व्यक्त केलेत. पाहूयात काय बोलले सरफराज पठाण.
16 तारीख तक इनको पुलिस कस्टडी पीसी मिली है और कल 17 तारीख को वापस एक बार कोर्ट के सामने इनको हाजिर किया जाएगा. मैं आज अपने AVP Nashik TV channel के माध्यम से भद्रकाली पुलिस स्टेशन के वरिष्ठ पुलिस निरीक्षक दत्ता पवार साहब, API सपोनी बिडकर साहब, उसके बाद में जल्द से जल्द ये टीम डिटेक्ट करेंगी, पकड़ेंगी और कोर्ट के सामने उनको हाजिर करेंगी. जैसे भी डिटेक्ट होंगे या पकड़े जाएंगे, उनके नाम और डिटेल मैं आप लोगों के साथ अपने चैनल के माध्यम से ज़रूर शेयर करूंगा. जय हिंद, खुदा हाफिज़.